नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोहपुरी येथील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी पाऊस झाल्याने खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील सर्व शेतकऱ्यांच्या शेतातील अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांनी लेखी निवेदन श्रीकृष्ण भाऊसाहेब जाधव व भाऊसाहेब गणपत जाधव, नारायण गणपत जाधव यांनी दिले असून त्यांच्या शेतातील पिकांचे दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन, मिरची, बैंगन, आंबा, मोसंबी या खरीपांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्या शेतामध्ये 2-2 फूट पाणी साचल्यामुळे पिके जळून गेली आहे. तरी जालना जिल्हाधिकारी यांनी घनसावंगी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांना तात्काळ सूचना करून लवकरात लवकर तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांना पाठवून पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून प्रत्येकी हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना शेतकऱ्यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.